नमस्कार, मी उज्ज्वला Food Corner MH12 मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत आणि स्वादिष्ट असा मेदू वडा सांबर. फार स्वादिष्ट रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तूर डाळ आहे ही, एक मोठी वाटी तूर डाळ मी भिजवून घेतली आहे 1 तास पाण्यामध्ये. ह्या भाज्या आहे आपल्याला सांबारसाठी लागणाऱ्या. शेवग्याच्या शेंगा आहे, लाल भोपळा, कांदा घेतलाय आपण, एक बटाटा आहे, टोमॅटो घेतले, कढीपत्ता लागणार आहे आपल्याला. शेवग्याच्या शेंगाचे बारीक काप करून घेतलेले आपण. आता हे एका भांड्यामध्ये आपण तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये मोहरी टाकली आहे फोडणीसाठी, जिरे टाकले एक एक चमचा प्रत्येकी, कढीपत्ता टाकून घेतलाय आपण. हे छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. फोडणी छान बसली की आपलं सांबार ची टेस्ट छान येते. आता ह्याला फोडणी देऊन झाल्यानंतर कांदा आहे हा, 2 छोटे कांदे उभे कापून घेतलेले आहे, ते आपण या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि छान आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे कांदा. आलं लसूण पेस्ट आहे 1 चमचा, ती टाकून घेतली आपण. आणि एक टोमॅटो आहे मोठा, तो सुद्धा उभा कापून घेतलाय आपण, तो सुद्धा यामध्ये आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, बटाटा आहे एक छोटे काप करून घातला आहे. ऑप्शनल आहे, आपल्याला ज्या भाज्या आवडत असतील त्या आपण घाला, ज्या नसतील आवडत त्या नाही घातल्या तरीही चालेल. लाल भोपळा आहे हा, 1 वाटी लाल भोपळ्याचे असे तुकडे करून घेतले मी. आणि या शेवग्याच्या शेंगा आहेत, 2 मोठ्या शेंगा होत्या या, त्याचे छोटे छोटे काप करून आपण इथे घेतलेले आहे. आता हे छान सर्व भाज्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे तेलामध्ये. आता याला आपण 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवून घेऊ. आता पावडर मसाले घालूया. लाल तिखट घातला आहे मी 2 चमचे, हळद घातली आहे मी पाव चमचा, इथे धने जिरे पूड मी 1-1 चमचा घातली आहे आणि सांबर मसाले 2 चमचे मी येथे मोठे घातलेले आहेत. आता हे सर्व छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व आपण मिक्स केले व्यवस्थित. येथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे मी, याचा सुद्धा छान सुवास लागतो, सुगंध येतो आपल्या सांबारमध्ये. आता मीठ टाकून घेऊ आपण, म्हणजे या भाज्या आपल्याला आळणी लागणार नाही आपल्या शिजल्यानंतर.
धना पावडर भरपूर घालायची आहे आपल्याला इथे. धन्या पावडरमुळे आपला सांबारला छान सुगंध येतो. आता इथे गरम पाणी घातलंय मी, म्हणजे आपल्या या भाज्या पटकन शिजून होतील. शेवगा शक्यतो लवकर शिजत नाही, त्यासाठी आपण गरम पाणी घातलंय. आता वाफ देऊन घेतली याला पुन्हा 2 मिनिटं. आता छान आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता ही भिजवलेली डाळ आपण यामध्ये टाकून घेऊ. डाळ भिजवल्यामुळे पटकन शिजायला मदत होते. आपण डाळ कुकरमध्ये शिजवून घेतली तरीही चालते किंवा पूर्ण सांबार आपण कुकरमध्ये भाज्या शिजवून टाकून डाळ टाकली तरीही चालते. आता हे सांबार आपलं छान असं डाळ शिजलेली आहे, सांबार आपलं तयार झाला आहे. आपण बघू शकता इथे आपल्याला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे, दाटसर पाहिजे असेल तर पाणी कमी घालायचं. थोडासा गूळ टाकून घेतला आहे मी इथे. गुळामुळे थोडासा गोड अशी टेस्ट येते. चिंचेचं पाणी आहे हे, लिंबा एवढे चिंच घेऊन ती भिजून त्याचं पाणी गाळून घेतलं आहे मी, ते यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपल्या सांबारला छान अशी आंबट गोड टेस्ट येते. आता हे उकळी येऊ द्यायची आहे छान. आता कोथिंबीर घालून घेऊ आपण बारीक कापलेली. हे बघा, झटपट आपलं असं सांबार बनवून तयार आहे. आपण वड्याची तयारी करूया. उडीद वडा, उडीद डाळ आहे इथे 1 वाटी डाळ घेतलेली आहे. मूग डाळ आपल्याला 2 चमचे लागणार आहे. हिरव्या मिरच्या, आलं लसूण, मीठ आणि ओवा घेतलेला आहे आपण इथे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला बारीक चिरलेली. आता ही भिजवलेली डाळ 3 ते 4 तास भिजवून घेतली आहे मी स्वच्छ धुवून, आणि त्यात मी 1 ते 2 चमचे मुगाची भिजवलेली डाळ टाकून घेणार आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, आलं लसूण घातले आहे मी आणि मीठ सुद्धा आपल्याला यामध्ये बारीक करताना घालायचं. 1 चमचा मीठ घातलंय मी, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घातलंय मी. आता हे असं पाणी न घालता आपल्याला बारीक करून घ्यायची डाळ आणि हे मिश्रण बारीक झाल्यानंतर वरून थोडासा ओवा आणि कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेऊ. ओव्यामुळे पोटाला आपल्या कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आता हे छान असं मिक्स करून घेऊया हे पीठ. आपण जेवढं याला फेटून घेऊ तेवढे याचे वडे छान कुरकुरीत बनतात. आता हे भांडं आहे उडीद वड्यासाठीचं, त्यामध्ये आपण हे मिश्रण घालून घेऊ.
हे बघा, याप्रमाणे आपल्याला एक एक करून सर्व वडे करून घ्यायचे. तेल गरम करून घेतलंय मी अगोदर आणि वडे टाकताना आपण गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपले वडे आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होतील, नाहीतर ते वरच्या वरती लाल होऊन आतमध्ये कच्चे राहतात. असे मधून मधून पलटून घ्यायचे. हे बघा, असे गोल्डन कलर झाला की आपण वडे काढून घेऊया. आपली छान अशी वडा सांबारची रेसिपी बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.